Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. रंगपंचमी खेळताना टेंभू धरणात युवती बुडाली. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल, युवतीचा शोध सुरूच. रंगपंचमी खेळण्यासाठी मित्रांसमवेत टेंभू धरणात गेलेल्या सहा युवक युवतींपैकी एक युवती पाय घसरून टेंभू धरणातील पाण्यात बुडाल्याची घटना बुधवारी दुपारी घडली आहे. जुही_घोरपडे, राहणार कराड असं संबंधित युवतीचं नाव असल्याचं पोलिसांनी सांगितलं. युवती बुडल्याची माहिती मिळताच कराड तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित युवतीचे शोधकार्य सुरू आहे. संबंधित युवतीसह युवक रंगपंचमी खेळण्यासाठी टेंभू धरणाच्या परिसरात गेले होते. रंगपंचमी खेळताना संबंधित युवतीसह तिचे दोन सहकारी पाय घसरून धरणाच्या पाण्यात पडले. बाकी युवकांनी दोघांना वाचवले, मात्र युवतीला पाण्याबाहेर काढण्यात त्यांना यश आलं नाही. ती पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे गेली. तिचं शोधकार्य सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.